असं म्हणतो.
नमस्कार भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली आता आमची. तुमच्या दाजीनं काय आता नाश्ता काहीच केला नाही आज. आता आलेत ते तर आमचा हरसू त्याचे पप्पा आलेत तर शाळा बुडून घरी येते हो. काय देणार होते काय माहिती त्याचे पप्पा त्याला. घरी राहिला त्यो पप्पा पप्पा करून. <laughs> हा भैया, आणि असे लवकर उठते तर आत्ता उठलेत ते.
हा.
त्याचे नाश्ते पाणी राहिले, 10 वाजलेत, कपडे धुवायचे राहिलेत, घरातले काम आता घरं गिरं पुसणं झालेत.
बाबा केस वर राहील ना बाबा.
खोटं कशाला बोलायला लागली? तो म्हणायला लागला मम्मीच म्हणली घरी राह.
मम्मी म्हणली काय घरी राह?
हम्म.
हा
काय म्हणे का पप्पा आला काय सामान गिमान आणायला लागते घरी राय.
सामान गिमान पप्पाने ह्या बारशानं काय नाही आणलं. गावाकडचा चिवडा येतोय चांगला, तर दरवर्षी आणत असतील गेले तर. आणि ह्या बारशानं नुसतंच त्यानं फिरायचं काम केलं काय करू नाही आणला त्यानं चिवडा काय.
फिरायचं काय काम केलं तू? काम नाही केलं तू, माहित नाही तुला काय काय केलं तू.
आता आलेत तुमचे दाजी, आता त्याच्यासाठी भरीत बनवते त्याच्या आवडीचं. आणि छकू दिदीला ठेसा वाटते, ठेसा हाय ना छकू दिदीला ठेसा वाटणार आहे मी ठेसा.
हम्म. हम्म.
आम्ही एवढा भारी ठेसा वाटला आणि त्या ठेशावरची पलेट पडली तर फेकून द्यावा लागला आम्हाला ठेसा. अय्या समोरच्या घरात एवढा अंधार काहून येतोय हो? म्हणून मला या घरात एवढं काढू वाटत नाही, लय अंधार येतोय. ती मी ट्यूब लाईट आणली तर ती कधी लावता का?
जिथं काढा तिथं काढ
दोन लाईट चालू असं ना घरात अंधार पडतोय. आणि छकू दिदीचे केस पाहा ना ते
घरीमध्ये काही नको.
हम्म.
भूतनीवाणी
हा?
का हो?
हम्म.
आज शर्ट घातला तुम्ही कधी?
हा येतेत कामावर काम.
हम्म.
आम्हाला सोडून करमलं का तुम्हाला?
मग वा.
करमलं तुम्हाला तर सुरतला वापस येऊ वाटत नाही गावाकून.
हम्म. हम्म.
हा तिकडेच राहायचंय तुम्हाला आता.
हम्म. हम्म.
आणि मग आम्ही काल कपडे आणले ते आहे ना छकू, मस्त दोन कलरचे कपडे आणले छकूला, गुलाबी कलरचे दोन दोन जोडी आणलेत.
दोन जोडी.
तुमच्या दाजीला लय आवडायला लागलेत हे कपडे. या म्हणे घेऊन दोघी मायले केला. दोन कलर, हे एक कलर आहे आणि याच्यावर शर्ट घातले मी याच्यावरचं टी शर्ट. आणि छकू तुझे दाखव ग. छकू दिदीचं मस्त तिनं तिच्या मनानंच कलर घेतलेत. आणि झोपातून उठलेत आमचे लेकरं आज 10 वाजता. त्याचा बाप काय त्याला म्हणत नाही लवकर उठा. आज घरी होता हरसू तर काय उठलाच नाही. आणि छकूला मी जास्त झोपू देत नाही, झोपू झोपू डोळ्याच्या खाली काळं होतंय लेकरायच्या. आपा हे छकून घेतलेत मस्त कलरवाले, तिच्याच मनानं कलर घेतलाय हो.
ती ड्रेसवरची पॅन्ट आहे. कलर लय भारी घेतलाय हाय ना? कलर मस्त तिच्या मनान पसंत केले. तिचे पप्पा म्हणे तिला कलर पसंत करताना तू काही म्हणू नको म्हणे.
मी बी नाही म्हणलो बाबा.
हे एक कलर
मी मला दाखवू लागली, मी इकडे बा.
आणि टी शर्टाचा कलर आहे तिच्या. आम्ही काय पहिला एक एक मॅचिंग घेतले म्हणलं आता नको, मग मी आता हे दोन कलर घेतले.
किती वाजता आले बाबा?
किती झाला होता ना मी दोन घंटे गाडी नेतो.
तर कसे वाटले भावांनो बहिणींनो माझ्या ड्रेसचे कलर तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि एक हे टी शर्ट आणि मला लय आवडायला लागले ती टी शर्ट.
चार्जिंगला लाव, मला दुपार हे काढायचं का?
आणि हे कसं हेडो काढायला मस्त गळे चिटकून राहते, चांगले आहेत हे.
हा.
आता ते मी असेच जास्त एकदा मला जे कपडे आवडले ते. आणि तुमच्या दाजीचं चाललंय कपडे घेतीन ठेवू ठेवू देती, ठेवू ठेवू देती.
ते दुकान टाकले बाप्पा हे.
कपडे जर घातले तरच कपडे घ्या जाईन मी तुम्हाला घेते ते आम्हाला कपडे
पहिले इकडंच लागेल रे.
आज काय चालणार नाही.
चालूच राहते.
ए, ए, हे लावायचं ना, हे छोटे धर.
आमच्या हरसू भैयाला तरी कमी घेतोय. हरसू भैया काय एवढा म्हणत नाही. आमच्या दोघी माय लेकीला त्याचे कपडे घेणं चालूच
आणि काय काढायचं यात?
तुझं चार्जर कुठे?
असतं. पसंत आले ना छकू?
चार्जर
तसे कशाला ठुती वळ्या पडत्यात
याच्यात आहे का?
असं
हा.
इथंच नाही.
हो ना.
हा, इथंच नाही.
आणि मस्त लगे नाश्ता पाणी करा. बटर आणायला लावलेत काल, तर खावा आता.
त्याच्यात लागतंय पण त्याच्यात नाही. ते कुठं टाकलं काय माहिती नाही.
हाय ना वा?
तुम्ही चार्जिंग करावं ठेवलं होतं की चक्कर चार्जिंग करावं याच्यात टाकलं होतं तेवढं.
हा.
निघले का तुम्ही कामाला?
हा, याच्यातच टाकेल आहे ना.
कावा कामाला निघले?
हो.
भैयाचं शंट संपलंय.
ते आहे का?
हे नाही पण आता याला.
शंट संपलंय भैयाचं. ते कशाची डब्बी होती बारकी?
हा, कोणची?
कशाची डब्बी आहे ती?
अहो, त्याच्यात हे ठेवलं लागतंय
भैया तुझे पप्पा असे फोनवर तर लय गडा गडा बोलतेत आणि असं लगे अय करावं तर लगे ऐकू याय नाही त्याला इथं.
आहे का नाही?
अरे मी माया कामात असल्यावर बोलत नसतो, तू समज जाय ना जरशी.
आणि फोनवर तर आपल्याला घरातले काम करायचं असलं चालूच फोन, व्हिडिओ कॉल, हे ह्या नातेवाईकाला बोला, त्या नातेवाईकाला बोला, ह्या नातेवाईकाला बोला, त्या नातेवाईकाला बोला, काम सोडून व्हिडिओ कॉल.
अरे मी कामात असल्यावर तुला समजते का नाही जरसं?
समजतंय.
अहो पप्पा, तेच वायर घेऊन लागतोय, चार्जिंग आहे ना.
मग ते वायर कुठे रे बाबा?
अहो, तुमचं तुम्हाला माहिती, मी लावलं चार्जिंग मागच्या.
मी थोडी लावेल होती, तू आज लावेल होतं.
मग तुम्ही मी नव्हतं लावलं, तुम्ही लावून गेले होते.
हा तुम्ही लावले होते तिथं पा.
मग इथं पा. कुठं?
म्या घर साफ केलंय बरं. चकाचक दिसायला लागलं का नाही तुम्हाला घर? हा घर चक दिस.
अय, हे आहे का रे?
आणि तो तुमचा डग्गा नाही का त्यो?
डग्गा फाट खराब झालाय आता.
डग्गा कस काय खराब झाला? काय रे, काय काय खराब करताय तुम्ही दोन दोन दिवसात?
चार्जिंग
आम्ही नाही खराब केलं. होम थिएटर घ्यायचं नाही आता. एक पणगात पडलंय. टीव्ही घ्यायची टीव्ही.
होम थिएटर घ्यायचं, टीव्ही घ्यायची.
हा होम थिएटर गिटर गेलं चुलीत. पण आधी टीव्ही.
मग यानं करून पाहायला लागते का तसं?
अहो नाही ना, त्याची पिन तर पहा आधी कोणची.
टीव्ही बिघडली मस्त सहा माया किती सिरियल गेल्यात, लय सिरियल गेल्यात माया. पहा वाटतंय माणसाला. फोन पाहून पाहून हात दुखतोय, फोन धरू धरू.
<laughs> टीव्हीत मजा येते का नाही का दिदू?
मग घरात इथंच असेल रे बाबा, दुसरीकडे कुठे नसेल.
मम्मीने घर साफ केलं त्याच्यावर.
मग ते फेकून देते का मम्मी घर साफ करायला
कशाचा वा? मम्मीवर नका आणू, मम्मीवर नका आणू तुम्ही.
पण मग घर साफ केलं ना त्याच्यावर.
मग ते काय फेकून थोडी देणार आहे त्याच्यावर.
तुमचे दाजी गावाकडे गेलते, मग हे मनी तुटलं, म्हणजे याची फिरकी तुटली होती, आईनं ही गाठून दिली. आणि मला याची सवय आहे तर मला हेच पाहिजे. मी नाजूक ड्रेस घालते तर मी नाजूक घ्यायला लावला होता यो.
झालं मग आता प्रोग्रामच त्याचा.
धोंड्याच्या महिन्यात द्यायला तर आईने हो मला.
हा
धुंडू थांबा.
आमच्या इकडे देते धोंड्याच्या महिन्यात, कोणी साडी घेतंय कोणी सोनं देतंय लेकीला.
असं तेच घेऊन धुंड तुम्ही.
तर आता मी गावाकडे गेले ना दिवाळीला तर मोठा मणी घेणार आहे तुमच्या दाजीकडून दिवाळीला गेल्यावर. आणि जोडवे केले ते मी हे तर 4,500चे तर किती लवकर मागच्या वर्षी केले आणि ह्या वर्षी तर किती झिंजलेत ते. तर त्याच्यामुळे मी यायला म्हणते ते मी जोडवे मला डिझाईनचेच घ्या जा म्हणून सस्त्यावाले 1000-1200 रुपयालो. तर हे एवढाले जोडवे घेते आणि इथलाली चांदी झिंजून जाते इकडं. पा चिमटा बसला तिला.
काय तिला हे करतो तू परेशान.
<laughs> ते तुमचा लाड आहे व,
चकुटीला चकुटी असं काय चकुटीला आलट्याच ठेवला गेल्या.
तुमचा लाड आहे त्यो.
तुम्ही साल्ट गेलेलो रे. मी काय
तू आम्हाला चमकडं नाही दिला का बरोबर?
कुठे घेतला रे?
ठेवा
कुठे घेतला? बळच
कुठं
काल
साल्ट गेली.
चिमटा बसलाय तिला? बसलाय का नाही? चला बराच गिरस करा ना, आंघोळी करून घ्या रे लेकराय हो.
मला काही याचा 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 बसला पायाचा असा असा झाला.
त्याला आंघोळी करायला
साल्टी नाही झाली बाबा.
लय मोठे कपडे आहेत आज मला धुवायला.
ये बाय.
नाश्ता नाही करू द्यायला याय ना काम लांबले मै. करा आंघोळ करा आंघोळ. आज तर त्याची आता 2 ड्रेस आहेत धुवायला. भैया चला घ्या बरस करून,
बोल. ओके ओके.
आळसू नका.
ती मम्मी माहिती कामाची वस्तू कसं काय हरपवली काय माहिती.
मम्मींना हरपेलं बघ कधी.
I mummy हातच नाही लावत त्याची कामाची वस्तू.
तुम्ही चार्जिंग करून तुम्ही जागेवर नाही, तुम्ही व्हिडिओ करून जागेवर तुम्ही याची वायर नाही ठेवला.
मी हेडो काढायला कधी माईक दिसला का माया लावेल?
इथं तिथंच होता ना मग, मी नुसतं ते काढून घेतलं होतं, ते तिथंच खोसेल होता.
वायर
तुम्हाला माहिती आहे का मला हेडपते?
वायर आता काढून घ्यायचा आणि त्या बॉक्समध्ये जाऊ द्यायचा मग
पण मी आपण मग काय काम आहे ते मी पाहते आहे आणखीन किती दिवसाचं जसेल तसंच.
तुम्हाला माहिती आहे का
मग मी ते वायर बॉक्समध्ये ठेवून तो डबल चार्जिंग करून.
तुमचे माईक आहेत ना, तर मी जा मा स्वतःचा असला ना मा तुटो काही हो तर मी मला माईक काऊन मला आवडतच नाही.
खरंय.
मी एवढी जोऱ्यान बोलते भावांनो बहिणींनो, आमच्या खानदानीत तुम्हाला कोणाचाच बारीक आवाज दिसणार नाही असा मोठ्या मोठ्या.
म्हणून मम्मी माईक यूज नाही करत.
तर मी माईक नसते लावत. आमचं आहे ना आमच्या खानदानीत तुम्हाला कोणाचाच आवाज कमी नाही दिसणार लगे. आम्ही जोऱ्या जोऱ्यानं बोलणारे आहेत लगे. मा भाऊ एवढा फौजी आहे, त्याचा आवाज एवढा टनाटन लगे, कोणीच नाही लगे तुम्हाला बारीक गळ्याचं दिसणार. सगळ्याचे लहान मोठे लगे भावायचे लेकरं सगळे आम्ही नाजूक नाही
शकून
ते कुठे आता?
बोलणार. मग हे लेकरं पण टनाटना. आणि तुमच्या दाजीला लागतोय लगे माईक लावायला लगे, त्याच्या ह्याच्यात लावेलच असते, मी काही लावत नाही.
मा आवाज कसा आहे मम्मी?
असं आहे. भैयाचा आवाज मोठा, आमचे सगळ्याचे आवाज मोठे.
आणि आमचे कोणाचेच आवाज कमी दिसणार नाही तुम्हाला, जोऱ्या जोऱ्यानंच लगेच. आमचे जर कधी बोलाचाली झाल्या तुमच्या दाजीच्या आणि माझ्या दाजी म्हणजे आवाज कमी कर, पण मग आवाज लगेच जोऱ्यानंच निघतोय. असं असतंय.
ही तुमची गाडी.
<laughs> हाय का? मी पाहून ठेवीन काम आवरलं तर.
काय?
कावा काम आवरले तर मी पाहून ठेवीन.
हम्म.
चला भावांनो बहिणींनो, आपला हिडो मोठा व्हायला लागलाय आता, लय मोठा व्हायला लागलाय. जास्त मोठाले हिडो पण मग कटाळतेत नवीन नवीन. आता चला मी भेटते तुम्हाला उद्याच्या हिडोमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हिडोमध्ये.